अन्याय करणाऱ्या राज्य सरकारचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा चेपणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो. पत्रकारांवर अन्याय करणाऱ्या राज्य सरकारचा.
गळा दाबणाऱ्या सरकारचा, अर्णब गोस्वामीला अटक करणाऱ्या सरकारचा.
रिपब्लिकन चॅनलच्या संपादकांना अटक करणाऱ्या राष्ट्रवादी आघाडी सरकारचा.
आज सकाळी रिपब्लिक TV चॅनलच्या मुख्य संपादक ARNAB GOSWAMI यांना अटक या महाआघाडी सरकारच्या माध्यमातून करण्यात आली. वास्तविक हा एक लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या दृष्टीनं करण्यात आलेलं आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. गेले काही दिवस सातत्यानं जे जे लोक महाआघाडी सरकारच्या विरोधामध्ये बोलतायत, खास करून त्यांच्यामधल्या ज्या उणीवा काढतायत त्यांना टार्गेट करून त्यांना त्रास देण्याच्या दृष्टीनं या सगळ्या घटना घडतायत असा आमचा स्पष्ट आरोप आहे. या लोकशाहीमध्ये जो एक अतिशय महत्त्वाचा घटक जो आहे आणि तो म्हणजे पत्रकारिता ही आहे. या पत्रकारितावरती अशा पद्धतीनं त्यांची गळचेपी करणं, त्यांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न करणं भारतीय जनता पक्ष याच्या विरोधामध्ये निश्चितपणानं रस्त्यावरती उतरेल आणि लोकशाहीमध्ये हा अतिशय महत्त्वाचा घटक असलेला हा चांगल्या पद्धतीनं चालला पाहिजे यासाठी आपण खबरदारी निश्चितपणाने घेऊया. काँग्रेसच्या माध्यमातून आणीबाणीच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं लोकशाहीचा गळा घोटण्याचा कार्यक्रम काँग्रेसनं केलेला होता.
आणि संपूर्ण देश त्या विरोधामध्ये उभा राहिला आणि काँग्रेस हटाव अशा पद्धतीच्या घोषणा करून काँग्रेसला घालवण्यात आलं. हे महागठबंधन जे आहे हे अशाच पद्धतीनं जर वागत राहिलं तर जनता त्यांना सत्तेवरून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आणि भारतीय जनता पक्ष निश्चितपणानं जनतेबरोबर या सर्व आघाडीमध्ये आम्ही आहोत.